नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक आर्थिक अडचणी खूप असतात. प्रत्येकाला काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम असतात. पैशाच्या पैशाच्या तर खूप अडचणी असतात. आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा राहावी असे अशी प्रत्येक व्यक्तींची इच्छा असते. कारण सगळी सोंगा घेता येतात, पण पैशाचे सोंग कोणालाच घेता येत नाही. म्हणून संसाराला हातभार लागावं एवढे तरी उत्पन्न आपल्याला हवे असते असे प्रत्येक व्यक्तीला वाटत असते. पण काय होतं, कधी कधी अनावधानाने आपल्या हातून काही ना काही चुका घडतात, ज्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती रुष्ट होते. त्यांचा परिणाम घराच्या आर्थिक स्थितीवर होतो. अशा नकळत झालेल्या चुका देवी पदरात घ्याव्यात म्हणून तिचे प्रतीक मानले जाणारे आपले श्रीयंत्र या याची नियमितपणे आपण पूजा केली पाहिजे. तरीसुद्धा घरात श्रीयंत्र आणणार असाल तर त्याआधी ज्योतिषशास्त्राने दिलेले नियम ला जाणून घ्या. या नियमासह श्रीयंत्राची स्थापना केल्यास भक्तांना शुभ फळ मिळते. योग्य नियमाचे पालन केल्यावरच तुम्हाला उपासनेचे पूर्ण फळ मिळते. म्हणून श्रीयंत्राची श्रीयंत्राशी संबंधित नियमाबद्दल तुम्ही जाणून घ्या. कोणतेही शुभ कार्य आणि धार्मिक कार्य शुभ मुहूर्ताशिवाय करू नये, अन्यथा व्यक्तीच्या कामात अडथळे येतात, त्यामुळे त्यांचे पूर्ण फळ त्यांना मिळत नाही. त्याचप्रमाणे श्रीयंत्राच्या स्थापनेपूर्वीच्या स्थापनेपूर्वी शुभ मुहूर्ताबद्दल एखाद्या चांगला ज्योतिषाचा सल्ला घेणे खूप लाभदायक ठरते. ज्योतिषशास्त्रानुसार देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि ते यंत्र तिथेच ठेवावे. इतर देवताप्रमाणे श्रीयंत्राचीही रोज आपण पूजा करावी. मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे आवडते वार असल्याने या दिवशी देवी लक्ष्मीसोबत श्रीयंत्राची पूजा केल्या केल्याने तुमच्या आयुष्यात शुभ फळ देते. श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेने न करता सुख शांतीच्या भावनेने करावी, कारण संपत्तीपेक्षा समाधान जास्त महत्त्वाचे असते. जेथे स समाधान असते तिथे संपत्ती नांदते. त्यामुळे शुक्रवारी सकाळी स्नान झाल्यानंतर तो तामण घेऊन त्यात श्रीयंत्र स्थापित करा स्थापित करावे. त्यानंतर श्रीयंत्राला पंचामृत, दूध, दही, मध, तूप, साखर इत्यादी इत्यादी पंचामृताने अभिषेक घालून स्वच्छ पाण्याने स्नान करावे. त्यानंतर लाल चंदन, लाल फुले वाहून लाल वस्त्रांची वस्त्रावर त्याची स्थापना करावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा. धूप, दीप, कापूर लावून देवीची आरती करावी. एवढेच नव्हे तर काय, श्रीयंत्रासमोर लक्ष्मी यंत्र, श्रीसूक्त व किंवा दुर्गा सप्तशतीतील देवीच्या कोणत्याही श्लोकाचा पाठ केल्यास आप तुम्हाला लवकर फायदा होईल. अशी सगळी शुक्रवारची अशी सगळी शुक्रवारची पूजा केली की कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी श्रीयंत्र हे लाल वस्त्रासहित तिजोरीमध्ये ठेवावे.
आपल्या आयुष्यामध्ये
सूर्यनारायण का చెప్పు.
पैसा, नशीब आणि समृद्धी अनलॉक करण्यासाठी घरी श्रीयंत्र ठेवण्याचे पाच आहेत सर्वोत्तम स्थाने. श्रीयंत्र वैश्विक समर समरसतेचे प्रवि पवित्र प्रतीक आहे. सकारात्मकता, समृद्धी आणि सौभाग्य आपल्याला आकर्षित करते. घरातील आपल्या नकारात्मकता दूर करते. त्यांचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि संतुलित वातावरण निर्माण करण्यासाठी ते आपल्या व्यव योग्य ठिकाणी जरूर ठेवा. श्रीयंत्र हे वैश्विक समर्थतेचे पवित्र आहे. सकारात्मकतेला आकर्षित करते आणि नकारात्मकता दूर करताना समृद्धी, सौभाग्य आपल्या घरामध्ये आणते. वास्तुशास्त्रामध्ये श्रीयंत्राचे खूप महत्त्व आहे, जे वैश्विक समतेचे प्रवि पवित्र प्रतीक म्हणून पूज्य आहे. ही क्ल ही भौमितिक रचना असून पुरुष स्त्रीलिंगी शक्तीच्या मिलनाचे प्रतिनिधित्व आकर्षण करते. विश्वाच्या दैवी शक्ती दैवी संतुलना मूर्त स्वरूप मूर्त स्वरूप देते. घर किंवा कार्यालयात श्रीयंत्र ठेवल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा, सुख, समृद्धी, सौभाग्य आपल्याला प्राप्त करते. असे मानले जाते की हे वैश्विक कंपनासह जागा संरेखित देखील करते. आध्यात्मिक वाढ आणि कल्याण वाढवते. असे म्हटले जाते की वास्तुशास्त्रामध्ये श्रीयंत्राचा समा समावेश करून व्यक्ती एक सुसंवादी, संतुलित वातावरण निर्माण करू शकतात. यामुळे अधिक परिपूर्ण, यशस्वी जीवन आपल्याला जीवन जगू शकता येतो. त्याची उपस्थिती शुभ आहे. श्रीयंत्र ठेवण्यासाठी हे पाच स्थाने खूप उत्तम आहेत. तुमच्या घरातील श्रीयंत्र ठेवण्यासाठी ईशान्य कोपऱ्यातून ठेवल्याने भरपूर आर्थिक नशीब मिळते. नशिबाची साथ तुम्हाला योग्य मिळते. हे पवित्र स्थान श्रीयंत्राची ऊर्जा वाढवते. त्यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि संतती आकर्षित निर्माण करते. आर्थिक यशासाठी एक शक्तिशाली चुंबक म्हणून ते करिअरचे संधी वाढवते, कमाई वाढवते आणि योग्य गुंतवणूक निर्णयांना प्रोत्साहन देते. ईशान्य कोपऱ्यात श्रीयंत्र बसवून व्यक्ती त्यांच्या आर्थिक कल्याणात लक्षणीय वाढीची अपेक्षा करू शकतात. त्यामुळे अधिक सुरक्षित आणि समृद्धी जीवनशैली मिळेल. आर्थिक स्थिरता आणि अधिक वाढ अधिकाधिक मिळत जाईल. घराच्या प्रवेशद्वार घराच्या प्रवेशद्वाराजवळ श्रीयंत्र ठेवणे आर्थिक नशिबाचा उपयोग करण्याचे एक ध धारण धरणोत्तक पाऊल आहे. हे मोक्याचे स्थान आहे. नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सुखसमृद्धीला आपल्या घरामध्ये आमंत्रण देते. म्हणून नशिबाचा सतत प्रवाह सुनिश्चित करते. संपत्ती संरक्षण म्हणून ते मुबलक समा संसाधने आकर्षित करते. करिअरचे यश वाढवते. सुज्ञ आर्थिक निर्णयांना प्रोत्साहन देते. प्रवेशद्वारावर श्रीयंत्राचे स्वागत करून व्यक्ती आणि आर्थिक कल्याणामध्ये लक्षणीय वाढीची अपेक्षा करू शकतात, ज्यामुळे आर्थिक सुरक्षित आणि समृद्धी जीवनशैली भरपूर प्रमाणात संधीनं भरलेली असते. त्यामुळे श्रीयंत्र घरामध्ये प्रवेशद्वारावरती पण ठेवू शकता.
पूजा वेदीमध्ये पूजेच्या वेदीवर श्रीयंत्र ठेवल्याने त्यांची पवित्र ऊर्जा वाढते. आध्यात्मिक संबंध, आर्थिक नशीब बदलते. हे आदरणीय स्थान श्रीयंत्री श्रीयंत्राची शक्ती वाढवते, विपुलता आणि समृद्धी आकर्षित करते. एक दैवी एक दैवी प्रवाह म्हणून ते विश्वाशी सखोल संबंध वाढवते, संपत्ती आणि यश सं यशाची प्रकट करते. पूजेच्या वेदीवर श्रीयंत्र बसून व्यक्ती आणि त्यांच्या आर्थिक कल्याणामध्ये लक्षणीय वाढीची अपेक्षा करू शकतात. त्यामुळे दैविक दैवी कृपा आणि विपुलतेने आशीर्वादित अधिक समृद्ध आणि परिपूर्ण जीवन मिळेल. आंतरिक शांती आणि भौतिक यश गुंतलेलं असेल. कॅश बॉक्सच्या बॉक्सच्या वर श्रीयंत्र ठेवणे आर्थिक आर्थिक योग्य आहे, योग्य पाऊल आहे. हे स्थान यंत्राची ऊर्जा वाढवते, संपत्ती आणि आकर्षित समृद्धी आकर्षक करते. स संपत्तीचे पालक म्हणून ते सुज्ञ आर्थिक निर्णय यांना प्रोत्साहन देते, कमाई वाढवते आणि गुंतवणुकीची संधी वाढवते. कॅश बॉक्सच्या कॅश बॉक्सच्या वर श्रीयंत्र बसून व्यक्ती सतत सतत निधीची अपेक्षा करू शकतात. खर्च कमी होतात आणि आर्थिक सुरक्षतेमध्ये लक्षणीय वाढ होते, ज्यामुळे अधिक स्थिर आणि समृद्ध जीवनशैली तुम्ही जीवन जगू शकता. आपल्या आपल्या आर्थिक स्वातंत्र्याने भरलेली असते. श्रीयंत्र आग्नेय कोपऱ्यात ठेवणे हा आर्थिक नशिबाचा उपयोग आहे. हे करण्यासाठी एक प्रभावी रणनीती आहे. हे शुभ स्थान संपत्ती आणि समृद्धीचे संबंधी यंत्राची ऊर्जा वाढवते, विपुलते आणि यश आकर्षित करते. हे उत्पन्नात वाढते, करिअरमध्ये संधी वाढवते आणि सुज्ञ आर्थिक निर्णय यांना प्रोत्साहन देते. श्रीयंत्र आग्नेय कोपऱ्यात बसून व्यक्ती त्यांच्या आर्थिक कल्याणामध्ये लक्षणीय वाढीची अपेक्षा करू शकतात, ज्यामुळे भौतिक सुखसोयी आर्थिक स्वातंत्र्याने भरलेली असतात. अधिक समृद्ध आणि सुरक्षित त्यांचे जीवनशैली बनते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आमचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा. श्री स्वामी समर्थ.